वळूया पुढल्या बातमीकडे. शेगावमध्ये अज्ञात विचित्र आजाराचं थैमान, केस गळून टक्कल पडत असल्यानं गावामध्ये दहशत, गावात वैद्यकीय पथक दाखल. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये एका विचित्र आजारानं सध्या धुमाकूळ घातलाय. गावातल्या अनेकांचे अचानक केस गळल्यानं डोक्याला टक्कल पडल्याची अनेक उदाहरणं समोर येत आहेत. सुरुवातीला या प्रकरणाची दखल गांभीर्यानं घेण्यात आली नाही, मात्र अवघ्या काही दिवसामध्ये अनेकांना टक्कल पडत असल्याचं लक्षात येताच या टक्कल व्हायरसची दहशत गावामध्ये पसरली आहे.
आपले डर्मॅटोलॉजिस्ट इथे आणलेले आहेत, त्यांनी आताच पेशंटला ज्या प्रकारे तपासलं त्यावरून त्यांचं ते एक्सपर्ट ओपिनियन तुम्हाला देतीलच. त्यासह आपण इथनं काय करणार आहे की पाण्याचे नमुने ऑलरेडी आपले परवाला तपासायला गेलेले आहेत, त्याचा आज रिपोर्ट आपल्याला मिळणार आहे. तो रिपोर्ट मिळणार, त्या रिपोर्टमधील जे काय TDSचं प्रमाण असेल, नायट्रेटचं प्रमाण असेल, त्याचा एक विचार करून आणि आपले डर्मॅटोलॉजिस्ट जे तज्ज्ञ आलेले आहेत ते जे बायोप्सी करतील, बायोप्सीचा नमुना तपासायला GMC Akola येथे जाईल आणि तिथला जो लॅबचा रिपोर्ट येईल त्यावरून आपलं कन्फर्म डायग्नोसिस ठरेल.
ह्या आजारामध्ये बऱ्याचदा असं निदर्शनास येतं की एखाद्या वेळेस पेशंट आजारी असतो, आजारी झाल्यानंतर रिकव्हरी फेजमध्ये त्याचा हेअरफॉल वाढलेला असतो. दुसरी गोष्ट, असं बऱ्याचदा घडतं की थायरॉइडच्या पेशंटमध्ये पण ह्या गोष्टी दिसून येतात, त्यांचा हा हेअरफॉल खूप जास्त प्रमाणात असतो, जसा की आज दिसून आला. जसे रक्ताचे नमुने म्हणजे त्यामध्ये आपल्याला थायरॉइड, मोस्टली थायरॉइड, दुसरी गोष्ट CBC म्हणजे त्यांचा ब्लड काउंटमध्ये HB count किती आहे ते, त्यातल्या त्यात तुम्हाला व्हिटॅमिन B12, D3, calcium याच्याही तपासणी आपल्याला या पेशंटच्या कराव्या लागणार आहे.
सुरुवातीला शॅम्पू किंवा साबणामुळे असं होत असल्याचा गावकऱ्यांचा समज होता, मात्र टक्कल पडण्याचं प्रमाण दिवसागणिक मोठ्या प्रमाणात वाढू लागलं.
लक्षणामध्ये सुरुवातीला खाज सुरू होत आहे डोक्यामध्ये आणि अचानक म्हणजे सिव्हिअर जे हेअर लॉस असतो तो सुरू होत आहे. सुरुवात जशी झाली ती पहिले एका गावामध्ये सुरुवात झाली, 2-3 कुटुंबामध्ये आपल्याला प्रत्येक घरात 3 ते 4 व्यक्तींची केस गळतीचे रुग्ण आढळलेले आहेत. तर आपण सर्वेक्षण केलं, कालपर्यंत 30 रुग्ण होते, तर अजून म्हणजे वाढत आहे, तर थोडंसं ही गंभीर बाब आहे आणि आरोग्य विभाग त्याकडे अतिशय तत्परतेने काळजी घेत आहे.
शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कठोरा, हिंगणा यासह अनेक गावामध्ये लोकांना केस गळतीच्या आजारानं ग्रासलंय. याची दखल आरोग्य विभागानं घेतली आहे. ज्या गावामध्ये याबाबतच्या तक्रारी वाढतायत त्या ठिकाणी आरोग्य विभागाच्या पथकानं तातडीनं पाहणी देखील केली आहे. गावात पसरलेल्या या विचित्र आजारावर तातडीची उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
मी रामा पाटील थारकर, सरपंच संघटना शेगाव तालुका अध्यक्ष. गेल्या 10 दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजार पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास 20 पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की 5 ते 6 दिवसात पूर्ण टक्कल होते. या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब DHO यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.
आज पेपरमधून ज्या बघितलेल्या बातम्या आहेत त्या बघितल्यानंतर मी स्वतः डेप्युटी डायरेक्टरना सांगितलंय की प्रत्यक्षामध्ये स्पॉट व्हिजिट करा. त्या संबंधित जे काय पेशंट्स असतील किंवा जे संबंधित व्यक्ती असतील त्या व्यक्तींच्या बरोबर डायलॉग केल्यानंतर आणि आमच्या आरोग्य विभागाच्या टीमच्या माध्यमातून योग्य ते ओपिनियन त्यांच्याकडून येईल. खरं म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल वस्तुस्थिती माहिती करून घेणं आणि मग त्याच्यावरती अधिक चांगल्या पद्धतीने बोलणं बरं होईल. डेप्युटी डायरेक्टर आणि आमची सगळी मेडिकल विभागाची टीम तिथे गेलेली आहे, ती अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्याबद्दल माहिती घेईल आणि मग त्याच्यानंतर आपल्याला त्यावरती अधिक बोलता येईल.
टक्कल पडण्याच्या या प्रकारावर आरोग्य विभागानं गंभीर दखल घेतली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या ठिकाणी पथक पाठवणार असल्याचं देखील म्हटलं.